त्यानंतर संत्रा मोसंबीचा आंब्या बहाराची गळ खूप मोठ्या प्रमाणात होते. बऱ्याच शेतकऱ्यांचे या गळीमुळं शेतकरी त्रस्त झाले. आंब्या बहारचा माल एकदम चांगला होता, आता गळतोय, कसं करणार? तर ती गळ काही एका दिवसाच्या प्रयत्नानं थांबणार नाही, तुम्हाला सतत तिथं प्रयत्न करावा लागेल. तीन सहा नऊ बारा हा फॉर्म्युला जो आहे, असं वर्षातून चार वेळेस ड्रेंचिंग आळवणी तुमच्या ट्रायकोबूस्ट डी एक्सची ट्रायकोबूस्ट डी एक्सची आळवणी जर करत राहिले, फायटोपथेरा ब्लाईट फाय फायटोपथेरामुळे तुमचे मुळं खराब झाल्यामुळं ती गळ मोठ्या प्रमाणात होते. तर त्यासाठी ट्रायकोबूस्ट DX आता जर करायचं आहे तुम्हाला तर लगेच ट्रायकोबूस्ट DX दीड किलो आणि सोबत सुडोबूस्ट DX, कारण सुडोबूस्ट डी एक्ससुद्धा तुम्हाला तिथे फायटोपथेराचा बुरशीला मारण्याचं काम लवकर करेल, अर्जंट करेल. ट्रायकोबूस्ट दीर्घकाळ करेल, सुडोबूस्ट लगेच करेल. त्यामुळं याची आळवणी तुम्ही किंवा ड्रीपद्वारे द्या किंवा आळवणी करा किंवा कसं करायचं तर करा, मात्र या ट्रायकोबूस्ट DX आणि सुडोबूस्ट डी एक्सचं आपल्याला या गळ नियंत्रणात आणण्यासाठी आपल्याला त्याचा वापर करावा लागेल.